अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी धक्कादायक बातमी आहे, ती म्हणजे अंगणवाडी कार्यकर्त्यांच्या गणवेशाकडे दुर्लक्ष. तर 6 वर्षात फक्त 3 साड्या, सेविका मदतनीसांची गैरसोय. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. बालकांचा सांभाळ करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना गणवेश देण्याकडे शासनाचे दुर्लक्ष झाले आहे. मागील 6 वर्षात केवळ 3 वेळाच सेविका आणि मदतनीसांना गणवेश मिळाला आहे. त्यामुळे सेविका आणि मदतनीसांची गैरसोय होत आहे. बेळगाव जिल्ह्यात 5331 अंगणवाडी केंद्रे आहेत. या केंद्रातील सेविका आणि मदतनीसांना गणवेश वितरणाकडे दुर्लक्ष झाले आहे. एक समान गणवेश परिणाम करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकार, राज्य सरकार, एकात्मिक बालविकास योजना आणि महिला व बालकल्याण खात्यामार्फत प्रत्येकी 2 साड्या दिल्या जातात. मात्र 6 वर्षात केवळ 3 साड्या देऊन सरकारचे हात झटकले आहेत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना वर्षातून 2 वेळा साड्या गणवेश दिला जात होता. मात्र मागील 6 वर्षात गणवेश वितरणाकडे दुर्लक्ष झाले आहे. शिवाय वितरित करण्यात येणाऱ्या गणवेशाच्या दर्जाबाबतही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. 2022मध्ये यात बदल करून थेट कार्यकर्त्यांच्या खात्यात पैसे हस्तांतरित करण्यात आले होते. तर दर्जेदार साड्या द्या. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना हलक्या दर्जाच्या साड्या दिल्या जातात, त्यामुळे काही दिवसातच त्या खराब होत आहेत. अंगणवाडी कार्यकर्ते आठवड्यातून 6 दिवस या साड्या परिधान करतात, त्यामुळे दर्जेदार साड्या देण्यात याव्यात अशी मागणीही सेविकांनी केली आहे. कार्यवाही लवकरच. महिला व बालकल्याण खात्यामार्फत अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना गणवेश दिले जातात. 2024-25 या वर्षात गणवेश साड्या अद्याप जारी करण्यात आल्या नाहीत. याबाबत लवकरच कार्यवाही केली जाणार आहे.